पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
छत्रपती संभाजीनगर येथे धक्कादायक घटना घडली आहे. शहरात डीएडची परीक्षा देण्यासाठी आलेल्या परीक्षार्थी व रिक्षाचालक यांच्यात भाडे देण्यावरून वाद झाला. वादाचं परिवर्तन हाणामारीत झालं. हाणामारीत चालकानं पॅसेंजरच्या पोटात चाकू भोसकून खून केलाय. ही घटना शहरातील नगर नाका येथील इन्कम टॅक्स कार्यालयाजवळ घडली. मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. जयराम बबन पिंपळे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर असं मयत परीक्षार्थीचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी या घटनेचा तपास करून अनेक संशयित आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चार जून रोजी एक डीएडचा विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी वाळुंज येथे जात असताना बाबा पेट्रोल पंप येथे रिक्षेत बसला. त्यानंतर दोघांमध्ये भाड्यासंबंधी वाद निर्माण झाला. त्यानंतर त्या दोघांमध्ये मारहाण झाली. त्या दरम्यान रिक्षा चालकानं पॅसेंजरवर चाकून हल्ला केला. हल्ल्यात विद्यार्थी जखमी झालाय. त्या अवस्थेतच त्यानं रिक्षाची चावी काढली आणि बाबा पेट्रोल पंपापर्यंत पळत गेला. तिथून त्यानं रिक्षा पकडली आणि स्वतःहून रुग्णालयात दाखल झाला. सदर विद्यार्थी हा डीएड परीक्षेसाठी अहिल्यानगर येथून छत्रपती संभाजीनगर येथे आला होता. त्याचं परीक्षा केंद्र वाळुंज येथे असल्यानं तो तेथे जात होता. या प्रकरणात जखमी झालेल्या मयत विद्यार्थ्याचं नाव हे जयराम पिंगळे आहे आणि पोलिसांनी संशयित आरोपीला अटक केली. पोलिसांनी संशयित आरोपीच्या अटकेसंबंधी माहिती देताना सांगितलं की आयकर कार्यालयाच्या येथील कॅमेऱ्यात अतिशय धुरकट चार क्रमांक पाहता येतो. आरटीओ विभागाकडून आम्ही सिरीज प्राप्त करून घेतली. रिक्षाचा मेक बघितला, त्यासोबतच वाहतूक शाखेची मदत घेतली. तसेच सदर रिक्षावर यापूर्वी चलन आहे का त्यात फोटो पाहिले, क्रमांकाची पडताळणी केली आणि सदर संशयित आरोपी सापडला असून त्याच्या संबंधी पुढील कारवाई करण्यात येत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आज उपचाराधीन असणाऱ्या जखमी परीक्षार्थीचा दुर्दैवानं मृत्यू झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.